अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, मग आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी. जे लोक तुमचं ऐकत नाही आहेत किंवा जे लोक तुमचा सतत अपमान करत आहेत त्याच लोकांना आपल्या आयुष्यात त्यांची जागा दाखवून देण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी वस्तू सांगणार आहे. ही एक वस्तू तुम्ही तुमच्या जिभेवर किंवा तुमच्या तोंडावर ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात तुमच्यापासून दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. जी लोकं सतत तुमच्यापासून लांब जात होती किंवा तुमचा आणि त्यांचं पटत नव्हतं, तुम्ही काहीही बोलल्यानंतर सतत वादविवाद होत होते, ते वादविवाद कुठेतरी मिटायला लागतील. ही वस्तू तुम्ही तुमच्या तोंडात तुमच्या जिभेवरती ठेवून त्या व्यक्तीशी जर तुम्ही बोलायला सुरुवात केली तर ती व्यक्ती तुमच्याकडे वश होईल. तुम्ही जे म्हणाल ते करेल, तुम्ही जे म्हणाल ते ऐकेल, तुम्ही जसं सांगाल सेम तसंच सर्व काही करेल. बघा, तुम्ही बघत असाल तुमच्या <coughs> शेजारी पाजारी अशी एखादी व्यक्ती असते जिच्याकडे संपत्ती नसते, जिच्याकडे खूप छान दिसणं नसतं, शिक्षण नसतं, पैसाही नसतो. तुमच्याकडे त्या व्यक्तीपेक्षा खूप जास्त काय काय असतं, पण तरीही ती जी आपल्या शेजारी असणारी व्यक्ती आहे ना, ती व्यक्ती लोकांना पटकन मोहित करते. लोक तिच्याकडे अट्रॅक्ट होतात, लोक तिच्याकडे लवकर खेचले जातात. आपण म्हणतो मी इतकं चांगलं बोलते, मी सगळं काही लोकांना पटवून देते, मी खूप मेहनत करते, लोकांना जवळ आणण्यासाठी मी सगळ्या गोष्टी करते, मात्र तरीही लोक माझ्याकडे काय खेचली जात नाहीत. बऱ्याच वेळा आपल्याच घरातली जी व्यक्ती असते, कधी आपली सासू असेल, कधी आपली सून असेल, कधी आपला पती असेल, कधी आपली पत्नी असेल, मुलं, म्हणजे कुणीतरी आपल्या घरातलं असं असतं जे आपल्या शब्दाबाहेरच असतं. आपण काहीही म्हटलं की ते त्याच्या उलटच म्हणणार. आपण घरात एक शब्द जरी काढला की ते भांडायलाच उठणार. म्हणजे काय, तर आपल्याला किंमतच दिली जात नाही, सतत अपमान केला जातो, टार्गेट केलं जातं. बघा, अशा व्यक्तीला सुधरवण्यासाठी, अशा व्यक्तीला मोहित करण्यासाठी, त्या व्यक्तीलाही आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी ही वस्तू खूप महत्त्वाची आहे. आता तुमच्या शेजारची ती व्यक्ती जिच्याकडे लोक अट्रॅक्ट होतात आणि तुमच्याकडे होत नाहीत, म्हणजे तिच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर जास्त असेल आणि तुमच्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती थोडीशी कमी असेल. हेच अट्रॅक्शन आपल्याला थोडंसं वाढवायचं आहे. आता जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे, जी वस्तू तुम्हाला मी आता आणायला सांगणार आहे, ती कुठल्याही शुक्रवारी किंवा गुरुवारी आणायची आहे. कारण गुरु आणि शुक्र हे दोनही ग्रह जे आहेत ते वशीकरणासाठी, अट्रॅक्शन करण्यासाठी, समोरील व्यक्तीला मोहित करण्यासाठी हे दोनही ग्रह गुरु आणि शुक्र खूप प्रभावी आहेत. त्यामुळे गुरु आणि शुक्र या दोघांपैकी कुठल्याही वारी तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला बघा, याच दिवशी तुम्हाला मार्केटमधून कुठूनही जे आपले मसाल्याचे साहित्य भेटतं. त्या मसाल्याच्या म्हणजे जिथे मसाल्याचं साहित्य भेटतं त्या दुकानात तुम्हाला जायचं आहे आणि तिथून तुम्हाला कच्ची बडीशेप आपल्या घरी आणायची आहे. कच्ची बडीशेप थोडीशी, खूप जास्त नाही, 50 एक रुपयाची कच्ची बडीशेप आपल्या घरी आणायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला विड्याची पानं आणायची आहेत. विड्याची पानं ही तुम्ही 2 आणू शकतात, 4 आणू शकतात, कारण ते खूप जास्त टिकत नाही, फार फार 1 ते 2 दिवस टिकतात. म्हणून सुरुवातीला तुम्हाला 2 ते 4 विड्याची पानं फक्त आपल्या घरी आणायची आहेत. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल त्या दिवशी म्हणजे गुरुवार किंवा शुक्रवारच्या दिवशी सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात घरात एका शांत ठिकाणी जिथे तुम्हाला रोकायला टोकायला कोणी येणार नाही अशा शांत ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. ठीक आहे. यानंतर आपण जी विड्याची पानं घेतलेली आहेत त्या विड्याच्या पानावर त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. आता नाव कशाने लिहायचं तर तुम्ही नाव मधीने लिहा. एका छोट्या बॉटलमध्ये एका छोट्या वाटीमध्ये थोडीशी मध घ्या. मधाच्या बॉटल कुठेही दुकानात मिळतील. एका वाटीमध्ये मध काढून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्याच बोटाने 5पैकी कुठल्याही एका बोटाने, बघा आता ते दिसलंच पाहिजे नाव असं काही नाही, फक्त त्या पानावरती मधीने तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे. सोहम, राहुल, तुमचे सासू असेल अलका, तुमचा जर मित्र असेल त्याच्यासाठी तुम्ही करताय, मित्राचं नाव आहे चंदन, तुम्ही जर मैत्रिणीसाठी करताय मैत्रिणीचं नाव आहे सुरेखा, तुम्ही पतीसाठी करताय पतीचं नाव आहे राहुल, पत्नीसाठी करताय पत्नीचं नाव आहे सुलभा. जे काही असेल ते तुम्हाला फक्त मधीने त्या विड्याच्या पानावर लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर एक चिमूटभर बडीसोप त्या नावावर ठेवायची, म्हणजे त्या पानावर चिमूटभर बडीसोप फक्त तुम्हाला ठेवायचे. बडीसोप ठेवत असताना फक्त त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. मी आता बडीसोप ठेवत आहे, मी हा उपाय माझ्या पतीसाठी सागरसाठी करत आहे, तर मी ते म्हणणार सागर, आणि ही बडीसोप ठेवायची. आता हे पान गुंडाळायचं. तुम्ही याचा विडा बनवू शकतात. आपण खायचं पान, खाऊचं पान कसं आपण राऊंड करून खातो, तुम्ही तसं करू शकतात. ठीक आहे. आता हे पान व्यवस्थित गुंडाळून झालं की ते उजव्या हातात घ्यायचं, ते उजव्या हातात घ्यायचं. जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा. बघा मंत्र आहे ओम ह्रीम क्लीम श्रीम सागर वश वश स्वाहा. ओम ह्रीम क्लीम श्रीम सागर वश वश स्वाहा. ज्या पण व्यक्तीचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे आणि त्या व्यक्तीचं नाव घेऊन हा विडा जो आहे, हे जे पान आहे ते तुम्हाला तुमच्या तोंडात ठेवायचं आहे. तुमच्या तोंडात कुठल्याही बाजूने चालेल, फक्त तुमच्या तोंडात ठेवायचं आहे आणि त्या व्यक्तीशी तुम्हाला बोलायचं आहे. तुम्ही किती भांडला असाल त्या व्यक्तीला फोन करा, समोर असेल तर समोर त्या व्यक्तीशी बोलायला जा, काहीही करा, त्या व्यक्तीसोबत थोडंसं कन्व्हर्सेशन करा आणि तो विडा आपल्या तोंडामध्ये एका बाजूला ठेवून द्या. आता तो विडा तोंडामध्ये ठेवून दिला, त्या व्यक्तीशी बोलून झालं की त्याच्यानंतर तो विडा चावून, म्हणजे ते जे विड्याचं खाऊचं पान आहे ते चावायचं आहे आणि चावून चावून तुम्हाला पूर्ण ते ग्रहण करायचं आहे, संपूर्ण ते तुम्हाला चावून खायचं आहे.
आता लक्षात ठेवा, हे विड्याचं पान तुम्ही एक आणलं असेल तर दिवसभरात एकच ग्रहण करा त्या दिवशी. तुम्ही 2 आणले असेल तर तुम्ही 2 खा, 3 खा, कितीही तुम्ही दिवसभरात खाऊ शकता. पण हा उपाय फक्त एकाच दिवशी करायचा नाही, म्हणजे एकच गुरुवारी केला, एकच शुक्रवारी केला नाही, महिन्यातून 4 शुक्रवार किंवा 4 गुरुवार करायचे. या गुरुवारी केला, पुढचा गुरुवार आला, पुन्हा विड्याची पानं आणली, सेम या पद्धतीने अभिमंत्रित केली, तोंडामध्ये ठेवली, त्या व्यक्तीशी कन्व्हर्सेशन केलं, पुढचा गुरुवार, पुढचा गुरुवार. बघा पटकन किंवा लगेच ती गोष्ट होणार नाही, पण जेव्हा तुम्ही 4 गुरुवार 4 शुक्रवार हा उपाय कराल तेव्हा हे दोन जे ग्रह आहेत ना, शुक्र आणि गुरु, हे देखील मजबूत होतील, ज्यामुळे तुमच्यात असणारे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल. तुमच्या तोंडामध्ये, तुमच्या वाणीमध्ये ती एक अट्रॅक्शन पॉवर म्हणजे येईल. समोरील व्यक्ती जो तुमच्याकडे बघत पण नव्हता तो तुमच्याकडे बघायला लागेल. तुम्ही हा उपाय केल्यानंतर एका महिन्यामध्ये तुम्हाला पुरेपुऱ्याचा अनुभव येईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. जे लोक सतत अपमान करत असतील, जे लोक बोलतच नसतील, ऐकतच नसतील, तर त्यांच्यासाठी हा उपाय आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.